पंढरीची वारी एक सुंदर अनुभव या सिरीजच्या पार्ट तीन मध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. तर जय गजानन माऊली. पांडुरंगाचे दर्शन घेतल्यानंतर पंढरपूरच्या बाजारपेठेतून वाट काढत काढत आम्ही श्रींच्या शाखेमध्ये येऊन पोहोचलो व शाखेत गेल्यावर दृष्टीस पडला तो दशमीनिमित्त निघणारा श्रींचा पालखी सोहळा. त्यानंतर रात्री दहा वाजेपासून दोन वाजेपर्यंत पंढरपूर शहराचं सौंदर्य पाहण्याकरिता पंढरपुरात फिरलो. दुसऱ्या दिवशी एकादशी होती म्हणून रात्री साडे अकरा वाजता कौस्तुभ भाऊ सोबत जेवण केलं व अखेर रात्री तीन वाजता शेगावीचा राणा संत गजानन महाराज यांचा पालखी सोहळा पंढरपूर नगर प्रदक्षिणेसाठी निघाला. या पालखीसोबत पंढरीच्या प्रदक्षिणेसाठी श्रींचे हजारो भक्त उपस्थित असतात, कारण संतांसोबत देवाची प्रदक्षिणा घेण्याचा हा वर्षातला एकच दिवस असतो. जगाच्या पाठीवरचा सगळ्यात शिस्तबद्ध पालखी सोहळा म्हणून श्रींच्या पालखी सोहळ्याची ओळख आहे. या पालखी सोहळ्याची विशेषता अशी की ज्या संतांच्या मठासमोरून श्रींचा पालखी सोहळा जाईल त्या संतांचा अभंग या पालखीत म्हटले जाते. पंढरपुरात रात्री तीन वाजता व लाखो लोकांच्या गर्दीतही श्रींच्या पालखीची शिस्त कायम असते. शिस्त अशी की प्रदक्षिणा चालू असताना रस्त्याने अँब्युलन्स आली व श्रींच्या पालखी सोहळ्यानं क्षणाचाही विचार न करता अँब्युलन्सला वाट मोकळी करून दिली. या शिस्तीमुळेच तर शेगाव संस्थान आज भारतातच नाही तर जगभरात प्रसिद्ध आहे. चार वाजता श्रींचा पालखी सोहळा प्रदक्षिणा पूर्ण करून शाखेत परत आला. श्रींच्या पालखीचे दर्शन घेतले व मनातून आवाज आली की गजाननाचे रूप करी मंत्रमुग्ध हरती त्रिविध ताप येथे. एकादशीच्या दिवशी संध्याकाळी शेगावला जाण्याकरिता परत निघालो. अभि व गौरवचा निरोप घेऊन रेल्वे स्टेशनवर पोहोचलो. लाखो वारकऱ्यांनी भरलेलं रेल्वे स्टेशन, परंतु प्रत्येकाच्या मनात एकामेकाबद्दल अफाट प्रेम. शेवटी पंढरपूरचा निरोप घेतलं. पंढरीच्या राया प्रभू दीनानाथा आज्ञा द्यावी आता येतो आम्ही. राई रखुमाबाई सत्यभामा माता आज्ञा द्यावी आता येतो आम्ही. नमस्कार माझा गरुड हनुमंता आज्ञा द्यावी आता येतो आम्ही. नामा म्हणे तुमच्या चरणावरी माता आज्ञा द्यावी आता येतो आम्ही. हरिभक्ती परायण ज्ञानदेव महाराज कापशीकर म्हणायचे, मेला म्हणजे गेला नाही तर खरा वारकरी हा दशमीला पंढरपुरात दिसलाच पाहिजे. शेवटी इतकंच की हेची व्हावी माझी आस, जन्मोजन्मी तुझा दास, पंढरीचा वारकरी वारी चुको न दे हरी. पंढरीची वारी एक सुंदर अनुभव ही सिरीज आपल्याला कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटू पुढच्या एका अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये, तेव्हापर्यंत राम कृष्ण हरी.